सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
ग्रामीण भागामध्ये वारकरी संप्रदायाच्या अनुयायांनी परमेश्वराच्या नामस्मरणातून भक्तिभावानं गावातील प्रेम, सामाजिक समता आणि गावाची बैठक टिकवण्याचं काम केलं. अंत्यविधी संस्कार सेवा कार्य करणारे आमचे नागरिक अतिशय निस्वार्थीपणानं हे काम करतात. त्यांचा सन्मान होण्याच्या दृष्टीनं जगद्गुरू संत तुकाराम महाराज साक्षात्कार भूमी श्री क्षेत्र भामचंद्र डोंगर येथे भामा खोऱ्यातील 50हून अधिक गावातील वारकरी आणि अंत्यविधी संस्कार सेवा कार्य मंडळाच्या सदस्यांचा सन्मान सोहळा श्री क्षेत्र पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष गुरुवर्य हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. भाजपाचे जिल्हा अध्यक्ष शरदभाऊ बुट्टे पाटील यांनी माहिती दिली आहे. या सोहळ्यासाठी हरिभक्त परायण चैतन्य महाराज कबीर बुवा, बाळशीराम महाराज मिंडे, मंगेश महाराज शिंदे, धनंजय महाराज रौंधळ, गोरख महाराज जाधव, संजय गुंडरे पाटील, सखाराम खेंगले यांच्यासह सर्व कार्यकर्ते आणि 1,500हून अधिक वारकरी सेवा कार्य मंडळ उपस्थित होते. भामचंद्र डोंगर भूमीच्या परिसरात राहणारे लोक भाग्यवान असून या भूमीला संत तुकाराम महाराजांचा स्पर्श झालाय. परमेश्वरानं त्यांना इथे साक्षात्कार दिला. या भूमीचं दर्शन घेण्यासाठी सामान्य लोकांना इथे येता आलं पाहिजे, म्हणून इथली शांतता आणि निसर्ग टिकवत येथे सुविधा निर्माण केल्या पाहिजे. त्यासाठी आपण देखील शासन पातळीवर सहकार्य करू, असे विचार गुरुवर्य हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी मांडले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विजय बोत्रे यांनी केलं, तर चैतन्य महाराज वाडेकर यांनी सर्वांचे आभार मानले. सुधराम येवले यांनी पसायदानानं कार्यक्रमाची सांगता केली आहे.